आज बनवूयात रव्यापासून पौष्टिक असा नाश्ता. हा पदार्थ बनवण्यासाठी मी इनो किंवा सोड्याचा वापर केलेला नाही आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो. मुलांना टिफिनमध्ये काहीतरी पौष्टिक पण टेस्टी असं द्यायचं असतं, त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ बनवून देऊ शकता. नक्कीच तुमच्या मुलांनासुद्धा ही रेसिपी आवडेल. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. इथं मी एक बाउल घेऊन त्यामध्ये एक वाटी असा बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्या घरात जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जो रवा आहे तो मिक्सरवरून थोडासा फिरवून घ्या. त्यानंतर 3 ते 4 चमचे असं दही घ्यायचं आहे आणि जितकं आपण रवा घेतला आहे तेवढंच पाणी घ्यायचं. तिथं मी एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे सगळं आपण खूप चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. नंतर जर हे मिश्रण आपल्याला घट्ट वाटलं तर आपण ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण सुरुवातीलाच खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, मिश्रण पातळ होऊ शकतं. आणि असं छान हे फेटून घेतलेलं मिश्रण आपण फक्त 5 मिनिटांसाठी साईडला झाकून ठेवायचं. 5 मिनिटांच्या नंतर इथं आपण बघू शकता की हे व्यवस्थित मिश्रण भिजलेलं आहे, रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. तुम्हाला मी शेवटी सांगणारच आहे की मला 1 कप रवा भिजवण्यासाठी साधारण किती पाणी लागलेलं आहे. तर इथं व्यवस्थित हे मिश्रण मी असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये आपण टाकायचं आहे पाव चमचा जिरं, त्याचबरोबर अर्धा इंच असं मी किसून घेतलेलं अद्रक वापरलेलं आहे. तुम्ही हवं तर अद्रक लसूणची पेस्टसुद्धा इथं वापरू शकता. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे एकदम असे बारीक चिरून घेतलेले टाकून घेतले. तसंच मी यामध्ये पाऊण कप असं किसून घेतलेलं गाजर टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही हवं तिथं बीटसुद्धा वापरू शकता किसून. आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या मी टाकून घेतल्या. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तुमची मुलं जर लहान असतील तर तुम्ही मिरचीच्या ऐवजी लाल तिखटसुद्धा इथं वापरू शकता. आणि हे व्यवस्थित मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता की मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, म्हणून मी ह्यात परत थोडंसं पाणी टाकून घेतलं. तर 1 कप रव्यासाठी इथं मी 1.5 कप असा पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथं असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आज मी इथं मिनी डोसे किंवा पॅनकेक तव्याचा वापर करते आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नॉर्मल डोसा तव्याचा वापर करून सुद्धा हे बनवून घेऊ शकता. आणि थोडंसं आपण ह्यावर तेल लावून घेतलं आणि असं मिश्रण या साच्यांमध्ये आपण टाकून घ्यायचं. आणि हे मिश्रण वरून थोडंसं सुकल्याच्या नंतरच आपण ह्यावर 2-2 थेंब असं तेल सोडून घ्यायचं. खूप जास्त तेल लागत नाही, कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो. आणि एका बाजूनी छान ते शेकले गेल्याच्या नंतरच आपण ह्याला उलटून घ्यायचं आहे. आणि एका बाजूने हे चांगले शेकल्याच्या नंतर हे आपण उलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी मस्त असे शेकून घ्यायचे आहेत.
उलटल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण थोडं थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तुपाचा सुद्धा इथं वापर करू शकता. आणि दोन्हीही बाजूनी छान खरपूस असे होईपर्यंत आपण हे शेकून घ्यायचे. थंड झाल्याच्या नंतर सुद्धा हे चवीला छान लागतात, त्यामुळे टिफिनसाठी नक्कीच तुम्ही रेसिपी बनवून देऊ शकता मुलांना. तर तुम्ही ते बघू शकता किती छान खरपूस असे शेकलेले आहेत. आणि अगदी ह्याच पद्धतीने बाकी सगळेसुद्धा आपण बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्यावरती एक तर चीजसुद्धा किसून टाकू शकता किंवा मग पनीरचासुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला जर आणखीन असे नाश्त्याचे पदार्थ बघायचे असतील किंवा आवडत असतील तर सगळे पदार्थ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की त्यासुद्धा व्हिडिओज तुम्ही जाऊन पहा. तर इथं रव्यापासूनचा पौष्टिक असा नाश्ता तयार झालेला आहे. बिलकुलही सोडा किंवा इनो न वापरता एकदम जाळीदार असा पदार्थ तयार होतो. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनेलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.